केंद्र सरकारच्या देशव्यापी हर घर तिरंगा अभियानाअंतर्गत विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत या मोहिमेचा भाग म्हणून विविध जनसहभाग कार्यक्रम आयोजित केले जात असून त्यामध्ये प्रश्नमंजुषा स्पर्धा तिरंगा रॅली तिरंगा सजावट उपक्रम आणि तिरंगा विथ सेल्फी उपक्रम यांचा समावेश आहे हर घर तिरंगा अभियानाअंतर्गत नागपूर महानगरपालिकेच्या वतीनं आज नागपुरात तिरंगा बाईक रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं नागपूर महानगरपालिका मुख्यालय इथून मनपायुक्त आयुक्त आणि प्रशासक डॉक्टर अभिजित चौधरी यांनी तिरंगा बाईक रॅलीला हिरवा झेंडा दाखवून रवाना केलं या रॅलीत मोठ्या प्रमाणात शोधपथकाचे कर्मचारी अग्निशमन विभागाचे कर्मचारी आणि नागरिक तिरंगा हातात घेऊन सहभागी झाले होते शहराच्या अनेक भागातून ही रॅली काढण्यात आली साधारणतः दोनशेच्या पेक्षा जास्त अशा या आपल्या रॅलीमध्ये सहभागी झालेल्या आहेत या रॅलीबरोबरच आता पुढे पंधरा ऑगस्टपर्यंत जे आपले विविध कार्यक्रम आहेत ते सुद्धा महानगरपालिकेने त्याचं नियोजन केलेलं आहे आणि तसं व्यवस्थापन हे करणार ऑर्गनायझेशन करणार आहोत सर एक देशभक्तीची भावना तर प्रत्येकाच्या मनात असतेच प्रत्येक भारतीयाच्या मनात देशभक्तीची भावना आहे पण त्याला अजून मोटिवेट करण्यासाठी ज्यांना त्याचं महत्व नाही आपल्या जनरेशन आपल्या मागच्या जनरेशनला देश काय आहे देशभक्ती काय किती लोकांनी त्याग केलेला आहे ह्या सगळ्यांची भावना या सगळ्यांचं महत्व आपल्याला आहे पण नवीन पिढीला पण ह्या गोष्टीचं महत्व असावं त्यांच्या मनातही ही जी ज्योत आहे देशभक्तीची ज्योत ही अशीच जळत राहिली पाहिजे त्याकरता हे हा एक सुंदर उपक्रम आहे आणि आम्ही याला समर्थन करतो आपल्या देशाचा तिरंगा हा सगळ्या घरोघरी पोचावा सगळ्यांनी आपल्या नागरिकांनी घरोघरी हा तिरंगा पंधरा ऑगस्टला लावावा आणि त्यामुळे त्याकरिता केंद्र शासनाने हा हे अभिवान महानगरपालिकेने हे अभियान राबवलेले आहे त्याकरिता आपण सर्वजण घर घर अभि घरघर तिरंगा या अभियाना अभियानामध्ये आपण सर्वांनी सहभागी व्हावा वर्धा पोलीस अधीक्षक अनुराग